नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकासंदर्भात आपण आज या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. तूर पिकामध्ये बरेच प्रॉब्लेम या मागच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये येत आहेत. त्यामध्ये रोग असेल तसेच किडींचा प्रादुर्भाव असेल, त्यामध्ये प्रामुख्यानं तूर पिवळी पडणे हा सर्वात मोठा मोठी समस्या आहे. त्याचबरोबर मर रोग असेल त्यावेळेस, त्याचबरोबर स्टेम ब्लाईट आणि स्टरिलिटी मोजॅक या रोगांचा प्रादुर्भाव तूर पिकामध्ये मोठ्या प्रमाणात दिसतात. तर त्या अनुषंगाने आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी Dr. Anant Ingle आपलं या ठिकाणी स्वागत करतो. तर त्या त्यामध्ये सर्वप्रथम आपण बघू तूर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव आपण बघतोय. तर मर रोगाचा अशा प्रकारे आपल्याला प्रादुर्भाव झालेला दिसतो. असं मूळ त्या ठिकाणी आपल्याला मर झालेली दिसते आणि झाडाची पण म मर त्या ठिकाणी झालेली दिसते. मूळ कूज होऊन त्याच्यामध्ये काळ्या कलरचं डेव्हलपमेंट होते आणि झाड पूर्ण मेलेलं आपल्याला त्या ठिकाणी, वाळलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. तर या रोगाचा प्रादुर्भाव प्रामुख्याने ज्यावेळेस मोठा पाऊस होतो किंवा जास्त दिवस पाऊस राहतो आणि जास्त प्रमाणात ओलावा शेतामध्ये दिसून येतो आपल्याला, त्यावेळेस जास्त प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसतो. ससेप्टेबल जे वाण आहेत ते याला जास्त प्रमाणात बळी पडतात, पण रेजिस्टंट वाणामध्ये सुद्धा बऱ्या प्रमाणात दिसून येतो. तर या रोगाच्या या रोगाचा प्रादुर्भाव जो येतो तो जमिनीतून पसरणारी जी बुरशी आहे फ्यु फ्युजेरियम उडम नावाची, त्यानं होतो. आणि जर आपण तूर क्रॉपचं पिकाचं रोटेशन केलेलं नसेल तर जास्त प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी आपल्याला जे आहे तर को फंगीसाईडचं ड्रेंचिंग अगोदर केलेलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही, परंतु जर आता तुम्ही केलेलं नसेल तर त्या ठिकाणी आपण काय करणं गरजेचं आहे, तर जैविक किंवा केमिकल असं रासायनिक आपण दोन्ही नियंत्रण त्या ठिकाणी करू शकता. त्यामध्ये प्रामुख्यानं जे तर मर रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा थायफनेट मिथाईल किंवा मेटलॅक्झिल प्लस मँकोजेब किंवा एलियट या कुठल्याही बुरशीनाशकाचा तीनशे ते पाचशे ग्रॅम प्रति शंभर लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण त्याची ड्रेंचिंग करू शकता. किंवा जे जैविक कीट बुरशीनाशक आहेत, ट्रायकोडर्मा असेल किंवा सिडोमोनस असेल, यांचा सुद्धा आपण वापर करू शकता. दोन ते तीन लिटर प्रति शंभर लिटर पाण्यामध्ये प्रति एकर आपल्याला ड्रेंचिंग त्याचा करायचा आहे. त्यानंतरचा जो रोग आहे तर तो म्हणजे स्टरिलिटी मोजॅक व्हायरस आहे. त्यानंतर स्टेम ब्लाईट आहे, फायटोप्थोरा स्टेम ब्लाईट जो आहे तर तो बऱ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी दिसतोय, बऱ्याच शेतामध्ये आपल्याला दिसतोय. त्यामध्ये काय होतं की शे झाडावरती काळे ठिपके पडतात की फांद्यावरती किंवा खोडावरती काळे ठिपके पडतात आणि फांदी आणि खोड तिथं कोलमोडून पडतं. तर हा फायटोप्थोरा स्टेम ब्लाईट जो आहे तर तो प्रामुख्यानं बुरशीजन्य रोग आहे आणि त्याचा प्रादुर्भाव जेव्हा मोठा पाऊस होतो किंवा पाऊस सारखा राहतो त्यावेळेस दिसून येतो. आणि त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे किंवा ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. पहिले जे बुरशीनाशक सांगितले त्याची ड्रेंचिंग आपल्याला करायची आहे, परंतु ड्रेंचिंग करताना आपल्याला एक काळजी घ्यायची की आपण खोडावर सुद्धा ड्रेंचिंग करायचं आहे. त्याचबरोबर आपण जर फवारणी करणार असाल तर कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा थायफोनेट मिथाईल किंवा एलिएटचा आपण एलिएटचे तीस ते तीस ग्रॅम प्रतिपंप करू शकता. कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा थायफोनेट मिथाईल याची चाळीस ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणात आपण खोडावरती म्हणजे पूर्ण झाडावरती त्याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर ड्रेंचिंग सुद्धा करायचं आहे. जैविक नियंत्रणासाठी आपण ट्रायकोडर्मा किंवा सिडोमोनसची सुद्धा फवारणी करू शकता. प्रतिपंप पन्नास एम एल या प्रमाणात जर आपण फवारणी केली तर चांगलं नियंत्रण त्या ठिकाणी मिळू शकतं. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तर तो म्हणजे तूर पीक पिवळं पडतंय. तर तूर पीक पिवळं पडण्याचं म्हणजे असे झाडं आपल्याला झालेले दिसत आहेत, त्यामध्ये असे पूर्ण वरचा जो शेंडा आहे तो पिवळा पडतोय. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे आणि त्याची कारणं काय? तर मुख्य कारण म्हणजे काय आहे, जे अन्नद्रव्य कमतरता आहे, म्हणजे जे पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळे काय होतं, अन्नद्रव्य उपलब्ध होत नाहीत आणि वरचे जे शेंडे आहे त्याला नायट्रोजन असेल किंवा सल्फर असेल किंवा झिंक असेल यांची कमतरता पडल्यामुळं त्या ठिकाणी तूर पीक आपल्याला पिवळं पडलेलं दिसतंय. तर त्या अनुषंगानं आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे आणि खत व्यवस्थापनाबरोबरच आपण त्या ठिकाणी फवारणी करू शकता. फवारणी करण्यासाठी आपल्याला काय शंभर ग्रॅम एकोणवीस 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 किंवा तेरा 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 चाळीस तेरा सोबत मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करायचा आहे किंवा अमिनो ॲसिड वापरू शकता. जर वाढ कमी असेल तर त्या ठिकाणी आपण अमिनो ॲसिडचा वापर करू शकता. त्याचबरोबर जर तूर पिकाचं खत व्यवस्थापन जर आपल्याला या महिन्यामध्ये करायचं असेल तर शेतकरी मित्रांना तूर पिकाच्या खत व्यवस्थापनाच्या दृष्टीने आपण काय करणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी काय करतात, सोयाबीन पिकामध्ये शे तूर लावतात, काही निखळ तूर लावतात. तर निखळ तूर ज्यांनी लावलेली त्यांनी खत व्यवस्थापन सध्या करण्यास काही हरकत नाही. आपण वीस ते पंचवीस किलो डी ए पी किंवा दहा सव्वीस सव्वीस वापरू शकता. जर वाढ कमी असेल तर त्यामध्ये दहा किलो युरिया आपण त्याच्यात वापरू शकता. जर वाढ व्यवस्थित असेल तर युरिया वापरायची गरज नाही. आणि जर आपण समजा पिवळी वगैरे पडली असेल तर त्यासोबत झिंक सल्फेट पाच किलो एकरी वापरणे. तर असं जर आपण वापरलं तर त्या ठिकाणी आपल्याला चांगली वाढ सुद्धा होईल. खत व्यवस्थापन करणार करताना ज्या पीक ज्या शेतकऱ्यांची तुरी सोयाबीनमध्ये त्यांनी काय करायचं आहे की आता ज्यावेळेस सोयाबीन पिवळी पडायला लागेल, आणखीन दहा ते पंधरा दिवसामध्ये सोयाबीन पिवळी पडायला लागते, त्यानंतर बऱ्यापैकी आपल्याला शेतामध्ये फिरता येतं, त्यावेळेसच ओलावा असताना खत टाकणं गरजेचं आहे. नंतर ज्यावेळेस आपण सोयाबीन काढून मग खत टाकतो त्याला उशीर होतो. शक्यतो फुलं लागायच्या आत आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. म्हणजे हा हे जे पंधरा दिवस आहे, आता आता आजची दहा तारीख आहे समजा, इथून पुढं पंधरा दिवसामध्ये कधीही आपण खत दिलं तर काही अडचण नाही. त्यामध्ये आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी आणि झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर जो एक रोग आहे स्टरिलिटी मोझॅक व्हायरस, तो बऱ्यापैकी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात दिसतो आपल्याला आणि विदर्भ आणि मराठवाड्यात कमी प्रमाणात दिसतो. आणि स्टरिलिटी मोझॅक व्हायरसमध्ये काय होतं, हा जो आहे व्हायरल डिसीज असल्यामुळे काय होतं की हा याचं जे व्हेक्टर आहे हे इरिफाईड माइट्सचे, म्हणजे माइट्समुळे हा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. माइट्सचं जर नियंत्रण झालं तर त्या ठिकाणी त्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला नियंत्रणात आणता येतो. हा सुद्धा व्हेक्टर आणि जे बीज असेल किंवा सॉईल बॉर्न डिसीज, सॉईल बॉर्नमध्ये सुद्धा याचं म्हणजे जर क्रॉप रोटेशन नाही केलं तर तो रोग आपल्याला जास्त प्रमाणात दिसतो आणि पाऊस जास्त झाल्यावर अजून जास्त दिसतो. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला माइट्सचं कंट्रोल करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बुरशीनाशक सुद्धा वापरायचं आहे. त्यामध्ये आपण इमिडॅक्लोप्राइड असेल किंवा डायकोफॉल असेल किंवा इतर जे कीटकनाशक आहे त्याचा सुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर आपण सल्फरचा त्या ठिकाणी वापर करू शकता. वेटेबल सल्फर जे आहे एटी पर्सेंट डब्ल्यू जी भेटतं आपल्याला, डब्ल्यू पी जे भेटतं आपल्याला ते वापरू शकता आपण. त्याचबरोबर इतर बुरशीनाशक जे हेक्झाकोनाझोल प्लस व्हॅलिडामायसिन किंवा थायफेनिक प्लेटाईल प्लस व्हॅलिडामायसिन याचा सुद्धा वापर करू शकतो. हे अशा प्रकारचं त्या ठिकाणी आपल्याला झाड झालेलं दिसतं. म्हणजे हे पानं बघा, व्हायरसच्या प्रादुर्भावामुळे पूर्ण कर्ली आणि म्हणजे त्याचे पॅचेस तयार झालेले, त्याच्यामध्ये अन्नद्रव्य क्लोरोफिलचं कंटेंट आपल्याला कमी झालेले दिसतं. अशा प्रकारचे पानं त्या ठिकाणी होतात. तर हे असे तीन प्रकारचे डिसीज आणि खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तूर पिकामध्ये शेंडा खुडणीला सुद्धा महत्त्व असतं आणि शेंडा खुडणी बऱ्याच शेतकऱ्यांनी केली नाही. काही शेतकऱ्यांनी जर एक वेळेस केली असेल तर त्यांनी आता हा योग्य टाईम आहे, शेंडा खुडणी करण्यास काही हरकत नाही. ज्यांनी केली नाही ते सुद्धा आता शेंडा खुडणी करू शकतात. आपण ऐंशी ते नव्वद दिवसापर्यंत तूर पिकाची शेंडा खुडणी करू शकता. जर लवकर वा येणारा वाण असेल तर आपण शक्यतो लवकर शेंडा खुडणी करणं गरजेचं आहे. उशिरा येणारा वाण असेल तर आपण ऐंशी ते नव्वद दिवसापर्यंत शेंडा खुडणी करू शकता. काही शेतकऱ्यांनी दोन वेळा करू शकता, काही ज्यांनी आता केली नाही त्यांनी एक वेळा शेंडा खुडणी करण्यास काही हरकत नाही. पण शेंडा खुडणी केल्याचे बरेच फायदे होतात. फांद्यांची संख्या वाढते आणि फुलं मोठ्या प्रमाणात लागून शेंगांची चांगली संख्या वाढते आणि आपल्याला उत्पन्न त्या ठिकाणी चांगलं मिळतं. फक्त शेंगा शेंडा खुडणी करताना एक काळजी घ्यायची, आपल्याला शेंडा फक्त दोन ते तीन सेंटीमीटर खुडायचा आहे, त्यापेक्षा जास्त मोठा शेंडा खुडायचा नाही. जास्त मोठा शेंडा खुडल्यावर आपला लॉस होतो आणि शक्यतो आपण शेंडा हातानं खुडणं गरजेचं आहे. मशीननं काय होतं की मोठ्या प्रमाणात फांद्या कट होतात आणि त्यावेळेस फिजिकल डॅमेज होण्याची शक्यता असते. त्यामुळं शेंडा खुडणी करताना ही काळजी घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण तूर पिकाचं नियोजन इथून पुढे करू शकता. आपल्या काही अडचणी असेल तर आपण नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. असेच व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती मिळेल. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.